त्या दिवशी तुम्ही भाषणामध्ये तुमचं संघाचं बॅकग्राऊंड वगैरे सांगितलं. संघाशी तुमचा संबंध कसा आणि कधी आला?
कसं आहे पण आमचं sambhaji nagar हे हिंदुत्ववादाचं विचाराचं केंद्र आहे आणि जनरली जिथं hindutva आहे तिथं संघ आलेलाच आहे. आणि संघ आल्यानंतर लहानपणी संघाच्या शाखा असेल वगैरे याच्यात आम्ही जातच होतो, शाखा चालवत होतो, कधी कधी शाखेत तर जात होतो, पण कधी कधी वेळप्रसंगी शाखा चालवायचं सुद्धा काम करायचो. आणि त्याच्यामुळं बाकी मग संघाच्या सगळे उत्सव असतील याच्यात सतत सहभागी होत आलेलो आहे आणि त्याच्यात काय वावगं आहे.
त्यावेळेला तुमच्या बरोबर असलेले कोण आज भाजपमध्ये प्रॉमिनंटली आहेत?
<laughs> आता त्यावेळेस आम्ही जे काम केलेलं, आता माझ्या समोर तर आता समजा देवेंद्रजी असतात, girish mahajan आहे, हे होते त्यावेळेस समजा. बाकी मग त्यावेळेस गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन हे सिनियर लीडर होते. परंतु हे आता ज्यावेळेस maharashtra चा विचार केला तर हे सगळे त्यावेळेस होते युथ याच्यामध्ये फ्रंटमध्ये.
पण मग तुम्ही म्हणजे काय घडलं की तुम्हाला भाजपमधून बाहेर पडावं असं वाटलं? म्हणजे निलंबन जे झालं काय?
नाही नाही नाही, तसं नाही. ते एकतर आमचं sambhaji nagar शहर हे कडवट विचारसरणीचं आहे. आमच्याकडं जुनं निजामाचं रजाकाराचं जे राज्य आहे, भारतीय जनता पार्टी काम करत होती, संघही काम करतो, पण यांच्या काम आणि हिंदुत्वाच्या पद्धती वेगळ्या आहेत. ह्या सगळ्या यांच्या, विशेषतः भाजपाचं, मी संघावर नाही काही बोलणार, पण भाजपावर की theoretical hindutva, practical hindutva बिलकुल नाही. पण ठीक आहे, राम मंदिर झालं पाहिजे ओके, पण आपल्या गल्लीतल्या राम मंदिरात कोणी घुसतं तर त्यालाही थांबवलं पाहिजे ना, बरोबर नाही? तर ठीक आहे, अयोध्येला राम मंदिर बांधा ना, आपल्या गल्लीतल्या राम मंदिरात एखादा कोणी येऊन बाकी काही चुकीचा धंदा करला त्याचे हातपाय पण तोडले पाहिजे ना, ते पण हिंदुत्वच आहे ना. ते hindutva भाजपचं कधीच नव्हतं. आणि मग shiv sena प्रमुखाची shiv sena होती,
भाजपचं काय होतं मग या बाबतीत, काय धोरण होतं?
पुळचट एकदम, कोणात हिंमतच नव्हती, डेअरिंगच नव्हती, ताकद लागते त्याला, दोन केस अंगावर घ्यायचा धमक लागते त्याला, एखाद्याशी दोन हात करायची धमक लागते, एखाद्याचे हातपाय तोडायची ताकद लागते त्याला. भाजपचे कुठे करणारे लोक होते त्या काळात. आणि म्हणून बाळासाहेबाचं hindutva तसं होतं आणि तसं आम्ही केलो, दंगली झाले आमच्या, आम्ही दंगलीत होतो, त्याला काय आम्हाला ते सांगायला काही लाज शरम वाटत नाही, होतो हिंदुत्वासाठी, त्याला काय प्रॉब्लेम आहे.
नाही पण.